श्रीलंकेतून आलेल्या तथागत भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थिधातू आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थिधातू कलश दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला पुणे येथून श्रीलंकेचे पूज्य भदंत सुमन रत्न थेरो आणि भिक्खू संघ तसेच नितीन गजभिये, स्मिता वाकळे यांच्या उपस्थितीत औरंगाबाद यवतमाळ मार्गे भ्रमण करीत निघालेली अस्थि कलश महायात्रा भद्रावती येथे आगमन झाली असता आम्रपाली बुद्ध विहार बाजारवाड भद्रावती येथे भिक्खू संघाचे स्वागत करण्यात आले.
नमो बुद्धाय, जय भीम. इंडो एशियन तीर्था फाउंडेशनच्या वतीने दिनांक दहा सप्टेंबर ते दहा सप्टेंबरपासून पुणे या शहरातून भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थि कलश कलशाची महायात्रा ही सुरू झालेली आहे. ही सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, उस्मानाबाद, बीड, लातूर, नांदेड करत आज अमरावती, दर्यापूर करत आज ही रॅली चंद्रपूर शहरामध्ये आलेली आहे. या रॅलीसोबत कंबोडिया, लाओस, व्हिएतनाम, थायलंड या देशातील पूज्य भिक्षू संघासोबत आहे. तसेच श्रीलंकेवरून हे अस्थि कलश बुद्धिस्ट सोसायटी ऑफ श्रीलंका या टेम्पलमधून हे अस्थि कलश प्राप्त झालेला आहे. या अस्थिधातू ज्या आहेत, भगवान बुद्धांच्या अस्थिधातू ज्या आहेत, त्या आर्कॉलॉजी डिपार्टमेंट ऑफ श्रीलंका यांनी त्यांना ऑथेंटिक लेटर पत्र आम्हाला दिलेलं आहे. ही यात्रा यापुढे चंद्रपूर शहरातून होत गडचिरोली, गो भंडारा, गोंदिया करत नागपूर शहरात जाणार आहे आणि ही यात्रा सोबतच मध्य प्रदेश या ठिकाणी जाईल आणि उज्जैन या ठिकाणी या यात्रेचे समापन होईल. दिनांक सव्वीस तारखेपासून विविध देशाचे प्रतिनिधी या यात्रेसोबत असणार आहेत.
जय भीम. श्री श्रीलंका से एक बुद्ध महाकारुणिक गौतम बुद्ध का हस्ती कलश लेके आया. हम लोग पुणे से ये धर्म यात्रा शुरू किया. महाकारुणिक गौतम बुद्ध का हस्ती कलश, परम पूज्य बाबा साहब के हस्ती कलश हम लोग पूना, सतरा, कोल्हापुर, सोलापुर, सांगली ऐसा इत्यादि दर्शन दर्शन लोगों के लिए दर्शन करवा कर पूजा कर कर यहाँ हम लोग चंद्रपुर जाते के समय आप लोगों के ये जगह में हम लोग आया. आने के बाद सभी लोग के लिए ये दर्शन करने के मौका मिलेगा. ये उज्जैन तक हम लोग ये दर्शन दर्शन कराएंगे, पूजा कराएंगे. हमारा कर्तव्य, हमारा लक्ष्य ये बाबा साहब का धर्म प्रचार करने का. ये धर्म बाबा साहब का हर युग में धर्म प्रचार करा किया, धर्म प्रचार किया. हम लोग के जैसा हर जिले में ये कार्यक्रम कर रहा है, आगे भी करेंगे। इसीलिए सभी लोग के लिए आप लोग के मदद चाहिए। हम लोग के हम हम लोग हमेशा आप लोग के लिए आशीर्वाद करेंगे। सभी बौद्ध देश Sri Lanka, Thailand, Burma, Vietnam, Laos, Cambodia जैसा बौद्धिस्ट देश में यहाँ आकर धर्म प्रचार करेंगे। सभी लोग वहाँ लोग पूछ रहे हैं गौतम बुद्ध का दर्शन ये भारत में पैदा हुआ, वो बाबा साहब के वजह से यहाँ पुनर्जन्म हुआ। वो धर्म फिर भी प्रभाव करने के लिए हम लोग कोशिश करेंगे, इसीलिए धर्म प्रचार करेंगे। आज इसीलिए मौका मिला ये गौतम बुद्ध का हस्ती कलश और बाबा साहब के हस्ती कलश दर्शन करने के लिए। उसी कारण में उसी ऊपर हम लोग ये धर्म प्रचार भी करेंगे। सभी लोग के लिए निवेदन करेंगे, अभिवादन करेंगे। सबको ये आ, ये खबर मिला तो सब लोग के लिए हम लोग धन्यवाद देता हूँ, सबको आशीर्वाद देता हूँ।
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार वंदन. आज भद्रावती पावनलेणी इतकी छान झालेली आहे की कारण की श्रीलंकेवरून भ भंतेजी आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांचे अस्थिकलशांचे आगमन झाले आणि आम्रपाली बुद्ध विहारामध्ये त्यांचे आगमन झाल्याबद्दल आम्हाला सर्वांना इतकं आनंद झाला, कारण की जेणेकरून की आजचं वातावरण भद्रावती शहरामध्ये मंगलमय असं झालेलं आहे आणि या मंगलमय वातावरणामध्ये आम्हाला भगवंताचे आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे हुबेहूब दर्शन झाल्यासारखे वाटले. आणि या सर्वांना उपासक तथा उपासिकांना माझं जय भीम.
आम्रपाली महिला मंडळ यांच्या वतीने सांगते आहे की भिक्षू संघाचं आगमन झालेलं आहे आणि त्या अक्षी अस्थि कलश घेऊन आमच्या विहारामध्ये आलेले आहे आणि त्यांचं आम्ही दर्शन घेऊन खूप तृप्त झालेलो आहोत आणि आमच्या सर्व महिला मंडळांनी त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. त्यामुळे भिक्खू संघाचे खूप खूप आमच्या आम्रपाली महिला मंडळाच्या वतीने आभार आणि त्यांना वंदन.
आपल्या या भद्रावती नगरीमध्ये परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे तथागत सम्यक संबुद्ध या दोन महाव्यक्तींच्या अस्थी आपल्या या नगरीमध्ये आल्या आणि खरंच आपल्या या भद्रावती नगरीचं खूप मोठं पुण्य आहे की म्हणजे आपल्या या नगरीमध्ये भगवान बुद्धांच्या अस्थी येतात, बाबासाहेबांच्या अस्थी येतात आणि मेन म्हणजे आम्हाला त्याचं दर्शन करायला मिळतं. कारण की हे फार दुर्लभ आहे. भगवंताच्या अस्थींचं दर्शन मिळणंसुद्धा फार दुर्लभ आहे. आणि आज या नगरीमध्ये या अस्थी आल्या आणि त्यातही त्या आमच्या एरियामध्ये आल्या, तर हे आमचं खूप मोठं भाग्य आहे आणि आम्हाला त्याचा दर्शन मिळालं, हे आमचा खूप मोठा लाभ आहे. आणि असेच आपल्या या नगरीमध्ये या भगवान बुद्धाच्या अस्थी येत राहो आणि इथल्या या श्रद्धावान उपासक उपासिकांना त्याचं दर्शन मिळून त्याचा लाभ.
श्रीलंकेवरील श्रीलंकेतून आलेल्या तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाची महायात्रा या नगरीमध्ये पोहोचली. ही महायात्रा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला पुणे येथून सुरू झालेली आहे. या महायात्रेच्या सोबत चार राज चार देशातील भिक्षू आहेत आणि या महायात्रेच्या माध्यमातून तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी धम्मक्रांतीचा प्रचार करत ही संपूर्ण महायात्रा जी आहे महाराष्ट्र, मध्य प्रदेश अशा दोन्ही राज्यांमध्ये ही भ्रमण करणार आहे. आज या ठिकाणी या महायात्रेचं स्वागत आम्ही या ठिकाणी आम्रपाली बुद्धविहार बाजारवाड या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी भद्रावती येथील शेकडोच्या संख्येने उपासक उपासिका सामील झाल्यात. मी त्या सर्व उपासक उपासिकांचा आभार मानतो. तसेच या महारॅलीला महारॅलीचे आयोजक नितीन गजबे या नितीन गजबे यांचासुद्धा मी आभार मानतो. ही महायात्रा ह्या अस्थिकलश बुद्धाच्या अस्थिकलश भद्रावती येथे पोहोचणे हे भद्रावती येथील आम्हा सर्वांच्यासाठी पुण्याचं काम आहे, आमच्यासाठी अत्यंत पुण्यलाभाचं काम आहे आणि त्या पद्धतीनेच पुढेही या महायात्रेचा अशाच पद्धतीने लोकांनी लाभ घ्यावा याची मी.